नुकत्याच पार पडलेल्या मंचर नगरपंचायत निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आहेत. या निवडणुकीत अनेक दिग्गज निवडून आले असले तरी खऱ्या अर्थाने चर्चा रंगली ती अपक्ष उमेदवार संजय जिजाबा थोरात यांची. पक्षाने उमेदवारी नाकारली, निलंबनाची कारवाई झाली, पाठीशी कोणतेही पॅनल नव्हते, तरीही कोणत्याही मोठ्या राजकीय पाठबळाशिवाय त्यांनी मिळवलेली 3224 मते आज राजकीय विश्लेषकांसाठी आश्चर्याचा धक्का ठरली आहेत. निवडणुकीच्या ऐन तोंडावर शेवटच्या दिवशी पक्षाकडून तिकीट नाकारले गेल्याने संजय थोरात यांना डावलले गेले. हक्काच्या पक्षाने निलंबनाची कारवाई करूनही ते डगमगले नाही. कोणतीही मोठी यंत्रणा सोबत नसताना त्यांनी अपक्ष लढण्याचा धाडसी निर्णय घेतला आणि एकला चलो रेची भूमिका घेत रणांगणात उतरले. संजय थोरात यांची ही लढाई सोपी नव्हती. त्यांच्या विरोधात राज्यातील दोन उपमुख्यमंत्र्यांच्या सभा झाल्या. पूर्ण 17 प्रभागात त्यांचे कोणतेही पॅनल नव्हते. अशा परिस्थितीत समोर मोठी रसद आणि दिग्गज नेते असतानाही थोरात यांनी खंबीरपणे पाय रोवले. शेवटच्या 4 दिवसात अपक्ष चिन्ह मिळाल्यावर ते घरोघरी पोहोचवणे अशक्य वाटत होते. मात्र थोरात यांनी अहोरात्र कष्ट करून ते करून दाखवले. निकालात थोरात यांना मिळालेली 3224 मते हे केवळ संख्या नसून त्यांनी वर्षानुवर्ष केलेल्या समाजकामाची पोचपावती आहे. कोणताही मोठा मंत्री सभेला नसताना केवळ सर्वसामान्य जनतेच्या जोरावर त्यांनी घेतलेली ही मुसंडी प्रस्थापित राजकारण्यांचे डोळे उघडणारी ठरली आहे. अनेकांचे मते ही मते म्हणजे संजय थोरात यांचा नैतिक विजय आहे. निकालानंतर बोलताना संजय थोरात म्हणाले, निवडणुकीत जय पराजय होतच असतो. माझी लढाई ही अन्यायाविरुद्ध आणि मंचरच्या विकासासाठी होती. मतदारांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी ऋणी आहे. हार झाली तरी मी मागे हटणार नाही. उलट दुप्पट वेगाने आणि नवीन जोशाने जनतेच्या कामासाठी पुन्हा मैदानात उतरणार आहे. निकाल जाहीर झाल्यापासून संजय थोरात यांच्या निवासस्थानी आणि जनसंपर्क कार्यालयात नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. तालुक्यातून अनेक लोक फोनद्वारे आणि प्रत्यक्ष भेटून त्यांचे कौतुक करत आहे. लोकांची मने जिंकणाराच खरा विजेता असतो, अशा भावना यावेळी समर्थकांनी व्यक्त केल्या. पक्षाने नाकारले, निलंबन झाले तरीही जनतेने दिलेला 3224 मतांचा कौल, संजय जिजाबा थोरात यांच्या संघर्षाची आंबेगाव तालुक्यात जोरदार चर्चा. हार मानली नाही, आता नव्या जोमाने कामाला सुरुवात.